समृद्ध कोकण संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री संजय यादवराव यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीवर्धन येथे समृद्ध कोकण संघटनेची स्वराज्य भूमी अभियान आंदोलनाची एक बैठक संपन्न झाली. या बैठकीत श्रीवर्धन तालुक्यातील विविध पक्षातील पदाधिकारी, दिग्गज कार्यकर्ते देखील उपस्थित असल्याचे निदर्शनास आलं. कोकणातील शेतकरी त्याचबरोबर मच्छीमार यांना सरसकट कर्जमाफी मिळवून देण्यासाठी, त्याचबरोबर कोकणात पिकणारे आंबा, काजू, सुपारी यांना हमीभाव मिळवून देण्यासाठी या आंदोलनाची सुरुवात झाली असल्याचं दिसत आहे. त्याचबरोबर अनेक कोकणातील शेतकरी, मच्छीमार, पर्यटक व्यावसायिक यांच्या संदर्भातील विविध मागण्यांसाठी या आंदोलनाला सुरुवात झाली आहे. सरकारला सरकारच्या पद्धतीने उत्तर द्यावं यासाठी कोकण प्रांतात या संघटनेमार्फत दहा उमेदवार येत्या विधानसभेच्या निवडणूक रिंगणात उतरवणार असल्याची तयारी या ठिकाणी दर्शविण्यात आली. बरोबर श्रीवर्धन मतदारसंघात देखील इफ्तिकार चरफरे यांना विधानसभेची उमेदवारी या संघटनेमार्फत जाहीर करण्यात आली आहे. मी सावंत तवसळकर, आपण पाहताय Advance Shrivardhan.
तीस हजार कोटीची कर्जमाफी उरलेल्या महाराष्ट्राला तीन वेळा मिळाली, पण माझ्या आंबा बागायतदाराला एकदा कर्जमाफी मिळाली नाही. माझ्या मच्छीमारांना एकदा कर्जमाफी मिळाली नाही. दरवर्षी उसाला एफ आर पी आहे, साखरेची किम किंमत ॲडजस्ट केली जाते, कापसासाठी हजारो कोटी हमीभाव आहे, सोयाबीनला आहे, धानाला आहे. कांदा जरा खालीवर झाला की यांचा जीव खालीवर होतो. पण माझ्या काजू बिला ऐंशी रुपयाचा भाव मिळतो, कलेक्शनला चाळीस रुपये खर्च येतो, जास्त येतो. सुपारीला हमी भाव नाही झालेलं आणि केवळ पश्चिम महाराष्ट्रासाठी काम करणारं महाराष्ट्राचं सरकार हे आमच्या कोकणी लोकांचं म्हणणं ऐकणार नाही. ठरवलंय की जर सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर कोकणात आम्ही दहा उमेदवार उभे करणार. जर विद्यमान मुख्यमंत्र्यांनी आमच्या दहा पैकी पाच सहा मागण्या जरी मान्य केल्या तर आम्ही सरकारला मदत करणार, हे पण सांगतो. जर करणार असतील पण मला जी आर काढून पाहिजे, आश्वासन नको. माकडांवरची ऍक्शन, जी आर आणि तुमचे लोक माकडं पकडायला इथे आले पाहिजेत. बागायतदारांची कर्जमाफी पाच सहाशे कोटीची आहे, मच्छीमारांची कर्जमाफी एक हजार कोटीची आहे, मोठी नाही तुमच्यासारखी तीस हजार कोटीची. अरे साखरवाल्यांना दरवर्षी दोन हजार कोटी देता हो, सत्याहत्तर वर्षात एकदा मागतोय. सुपारीला हमी भाव देणार, काजूबीला हमी भाव देणार, करावंच लागेल हे पण सांगतो. एक कॉमन मॅनची जिद्द आहे, करावंच लागेल. आज नाही कराल उद्या कराल, नाहीतर परवा कराल. जेव्हा माझा कोकण जागा होईल त्यावेळी तुम्हाला करावंच लागेल. हे सातबारावरती कोकणी माणूस भविष्यामध्ये शोधावा लागणार. तलाठी दलालीचं काम करायला लागले आता. एजंट गावागावामध्ये तलाठी आहेत का हो? आहेत का? परस्पर जमिनी विकतायत. पुन्हा मुंबईत गेलेले गावाला आले पाहिजेत, पुन्हा आमच्या शाळा भरल्या पाहिजेत, पुन्हा आमची शेती शंभर टक्के झाली पाहिजे, पुन्हा आमचं गाव समृद्ध झालं पाहिजे. रिव्हर्स अजेंडा, वाट लावायचा अजेंडा सत्याहत्तर वर्ष ना, दहा वर्ष आपण रिव्हर्स अजेंडावरती काम करूया. की समृद्ध कोकण संघटना आणि स्वायत्त कोकणच्या वतीने एक शेतीला आयुष्य वाहून घेतलेला, लग्न न केलेला असा एक झपाटलेला तरुण उभा राहणार. हो दे.
समृद्ध कोकण संघटनेच्या माध्यमातून आज माझी उमेदवारी जी जाहीर करण्यात आलेली आहे. खऱ्या अर्थाने कोकणाची जे समस्या जे आहेत, मी मागील काही पंचवीस वर्ष ते तीस वर्षापासून मी शेती शी निगडीत असल्यामुळे, म्हणजे शेती व्यवसायाशी निगडीत आहे मी आणि शेतकरी मुलं असल्यामुळे शेतकरीचे समस्या जे आहेत तिथे कोकणातले विविध समस्या आहेत, शेतीचे समस्या आहेत, पर्यटनाचे समस्या आहेत, मच्छीमारांचे समस्या आहेत, ह्या विषयावर कोणीही आवाज उचलत नाही. मागच्या काही वर्षापासून मी संजयजी यादवरावांच्या सोबत काम करत असताना ह्या सगळ्या समस्या माझ्या समोरून जात असताना वेगवेगळ्या वेळी ज्या ज्या ठिकाणी आम्ही एकत्र येतो बसतो त्यावेळी ही समस्या समोर येते, पण कुठलाही आमदार खासदार ह्या समस्यावर काही सोल्युशन करायला तयार नसतो. त्यासाठी आता समृद्ध कोकण संघटनेने जो निर्णय घेतलेला आहे की आपली आवाज ही सरकारपर्यंत पोहोचवण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, त्याच्यासाठी जे यादवरावांनी जो माझं नाव निवडलेलं आहे आणि जे आपल्या संघटनेने जो माझं नाव पुढे केलेलं आहे, मी ह्यांचा धन्यवाद मानतो आणि मी तेवढ्याच त्याच विश्वासाने मी त्यांच्या विश्वासाला उतरीन एवढं मी आपल्या.